3 एप्रिल रोजी Wardha लोकसभेकरिता महायुतीचे उमेदवार रामदास तड़स आपला उमेदवारी अर्ज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेश भाजपा अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत दाखल केला. स्थानिक अनेकात स्वाध्याय मंदिर येथून उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरिता रॅली काढण्यात आली. यात महायुतीतील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, लहुशक्ती तसेच अनेक पार्टीचे नेते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी मंत्री सुबोध मोहिते, शिवसेनेचे माजी मंत्री अशोक शिंदे, आरपीआयचे विजय आगलावे, डॉक्टर अनिल बोंडे, लोकसभा निवडणूक प्रमुख सुमित वानखेडे, आमदार डॉक्टर रामदास आंबटकर, आमदार डॉक्टर पंकज भोयर, आमदार समीर कुणावार, दादाराव केचे, प्रताप अडसड, विदर्भ संघटन मंत्री उपेंद्र कोठेकर, भाजपा प्रदेश सचिव सरिता गाखरे, जिल्हा भाजपा अध्यक्ष सुनील गफाट, देवडी विधानसभा प्रमुख राजेश बकाने, माजी खासदार सुरेश वाघमारे, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष शरद सहारे, शिवसेना जिल्हा प्रमुख गणेश इखार, राजू सराफ, राणा रणनवारे तसेच जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र रॅलीत कार्यकर्त्यांची कमी उपस्थिती चर्चेचा विषय बनली असून कोणाचे पारडे भारी ठरणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे.
निवडणूक आहे. देशाला पुढे न्यायचं असेल तर वैश्विक नेतृत्व लागतं. एक असं नेतृत्व जे पलीकडचं पाहू शकतं, एक असं नेतृत्व जे भारताला विकसित करू शकतं. आणि विकसित भारताची संकल्पना मोदीजींनी घेतलेली आहे. 2047 सालचा विकसित भारत मोदीजी तयार करणार आहेत. आणि बंधू भगिनींनो, मोदीजींनी सांगितलं, गेले 10 वर्ष तर ट्रेलर होता, पिक्चर अभी बाकी है. हा पिक्चर पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता येणारे 5 वर्ष भारताचं परिवर्तन करणारे, ट्रान्सफॉर्मिंग अशा प्रकारचे 5 वर्ष आहेत. भारतातल्या सामान्य माणसाला, भारतातल्या शेतकऱ्याला, भारतातल्या युवांना स्थैर्य देणारं अशा प्रकारचे 5 वर्ष असणार आहे. आपल्या सगळ्यांना अधिकारिता देणारे 5 वर्ष असणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, या निवडणुकीमध्ये जसं अर्जुनाला त्या ठिकाणी एकच गोष्ट दिसत होती, माशाचा डोळा, तसं आपल्याला एकच गोष्ट दिसली पाहिजे, ती म्हणजे मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री. आणि मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्याकरता आपल्यासोबत शिवसेना आहे, आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आपल्यासोबत रिपाई आहे, आपल्यासोबत रासपा आहे, आपल्यासोबत रयत क्रांती आहे, आपल्यासोबत वेगवेगळे पक्ष या ठिकाणी एकत्रित आहेत. आपण सगळे मिळून निश्चितपणे या ठिकाणी मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्याकरता या महाराष्ट्रातनं आजपर्यंतचे सगळे रेकॉर्ड तोडून आपण खासदारांची संख्या देणार आहोत आणि या संख्येमध्ये वर्धेकर हे रामदासजींची हॅट्रिक या ठिकाणी निश्चितपणे करतील.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.